हॅलो नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सगळी कामं माझी आता आवरलेत. आज जरा उठायला थोडा उशीरच झाला, म्हणजे मी आज 6 वाजता उठले. रोज 5 वाजता उठते आणि पटपट कामं आवरतात माझी, पण थोडा उशीर झाला आहे. आणि आता मग मी बाळाला झोपवणार आहे, कारण मला काल मी ब्लाऊज कटिंग केलं होतं, ते त्याचा व्हिडिओ पण मी टाकलेला होता, माझ्या शॉर्टमध्ये दाखवलं होतं. तर आता मला ते ब्लाऊज शिवायचं आहे, त्यासाठी आता ह्याला आधी झोपवते, कारण मला तो अजिबात काम करू देत नाही. तुम्ही बघू शकता याची मस्ती कशी सुरू आहे, तसा मस्ती करतोय बघा. हां हां, आता झोपायचं लागल रे बाळा कुठेतरी. चल झोपायचं, लाईट बंद करू, फॅन लावू? हां फॅन लावू काय सांग. ए चष्मा, चष्मा घ्यायचा नाही हातात. चल चल झोपायचं आता, बंद करतो बघ लाईट, लाईट बंद करतो. ठेव तिथं, बस इथं, पडशील रे. लाईट बंद करते, फॅन पण लावतो काय, झोपायचं. चल कसं बेडशीट बघ कशी करून टाकलास. हां झोप यायला नाही तुला? झोप आलेली नाही? झोप आलेली नाही तुला? झोपणार नाहीस? काय बडबडतोस?
मम्मी डॉगला आईस्क्रीम पाहिजे.
हा डॉगला?
हा
कुठल्या डॉगला आईस्क्रीम पाहिजे?
मेरा.
याच्यामध्ये डॉग आहे वे? हां त्याला.
मम्मी कोणी आईस्क्रीम खाल्ले?
हां तू खाल्लास? तू खाल्लास आईस्क्रीम? कधी?
रात्री.
रात्री. खूप बोलतोय तो आता, खूप बोलायला शिकलाय. तर अशी मस्ती. आता ह्याला मी झोपवते आणि माझी कामं करते सगळी उरलेली. काय जमलं? लई मस्ती करतोस का नाही आता तू? लई तुझी मस्ती चालली आता.
बम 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 बम.
चल झोपायचं आता. तर विहान काही लवकर झोपलाच नाही, थोडा वेळ खेळला आणि मग मी त्याला झोपवलं आणि मग मी आता माझ्या पुढच्या कामाला लागले. तर मला ब्लाऊज शिवायचं होतं. कालच मी हे ब्लाऊज कटिंग करून ठेवलं होतं, तर आज मी ते शिवणार होते, पण मशीनचा प्रॉब्लेम झाला, टीपच बसत नव्हती मशीनची. म्हणून मग मी त्याला खोलून वगैरे खूप काही काही ट्राय केलं, पण ते काही झालंच नाही. त्याचं बॉबिन काढून बघितलं, वरचं टेन्सिल वगैरे खोलून पुन्हा घालून बघितलं, पण टीप काही व्यवस्थित येतच नव्हती. खूप दिवसांनी मी मशीनवर बसले होते, म्हणजे खूप दिवस माझी मशीन बंद होती, त्यामुळे बहुतेक असेल. कोणतीही गोष्ट कशी चालू राहिली की व्यवस्थित राहते, पण आता मग काय करायचं मला काही सुचत नव्हतं. म्हणजे 2 तास याच्यामध्ये गेले. तर मग मला जितकं माहिती आहे तितकं मी ट्राय करत होते, बघत होते सगळं काढून, सैल करून, फिट्ट करून, पण काहीच उपयोग होत नव्हता. मग मी बॉबिन काढली आणि त्याचा जो स्क्रू असतो वरचा तो मी जरासा आवळून बघितला की बघूया म्हटलं की आता होतं आहे का व्यवस्थित, पण काही त्याचा पण काही उपयोग झाला नाही. शिलाई अशी खेचत होती, खालून शिलाई व्यवस्थित बसत होती पण वरूनच बसत नव्हती, म्हणजे असं जे कापड होतं ते गोळा होत होतं. त्यानंतर मग मी हे ट्राय केलं आणि बघितलं तर शिलाई आली व्यवस्थित. मग म्हटलं की हां चला की आता व्यवस्थित झालं. मग मी शिवायला घेतलं ब्लाऊज, पण थोड्या वेळानंतर पुन्हा तोच प्रॉब्लेम. खरंच माझं खूपच डोकं चालत नव्हतं, आता काय करावं म्हटलं की मग आता बॉबिनमध्येच काहीतरी प्रॉब्लेम असेल, कारण वरून शिलाई व्यवस्थित येत नव्हती. वरून जर शिलाई येत नसेल व्यवस्थित तर मग खाली बॉबिनमध्ये प्रॉब्लेम असतो, आणि जर खालून शिलाई व्यवस्थित येत नसेल तर मग वरती काहीतरी प्रॉब्लेम असतो. म्हणून म्हटलं की आता आपण बॉबिन बदलून बघूया. मग हे आले तोपर्यंत मी हेच करत बसले होते. तर म्हटलं की आता मला मार्केटमध्ये पण जायचं होतं, थोडं सामान आणायचं होतं किरकोळ घरातलं, आणि मग म्हटलं की बॉबिन पण आणूया आपण दुसरी. त्यासाठी मग मार्केटमध्ये गेले आणि दळप पण दळायचं होतं, गहू आणि बेसन दळायचं होतं, मग ते पण घेऊन गेले आणि थोडं सामान पण आणलं. त्यानंतर मग घरातली कामं चालू झाली माझी. मग आणलेलं सामान सगळं व्यवस्थित ठेवायचं होतं डब्यातनी वगैरे सगळं भरून, तर मग आता तेच माझं काम चालू होतं. त्यानंतर मग म्हटलं की आता आपण व्हिडिओ बनवतो आहेच, तर मग आपल्या व्हिडिओतून दुसऱ्यांना काहीतरी मोटिवेशन मिळावं, म्हणजे त्यांच्या थॉट्समध्ये काहीतरी व्हॅल्यू ॲड व्हावी म्हणून म्हटलं की आपण एक एक थॉट, चांगले चांगले थॉट आपण व्हिडिओमधून शेअर करू शकतो. म्हणजे जितकं मला आहे, जितकं मला अनुभव आलेला आहे त्यानुसार मग मी म्हटलं की तुमच्याबरोबर सोबत शेअर करावं. त्याचा तुम्हाला जर थोडा जरी किंचित जरी उपयोग झाला तर मला खूपच म्हणजे खूपच बरं वाटेल. म्हणून म्हटलं की एक एक थॉट तुमच्याबरोबर शेअर करावा आजपासून. तर आजचा थॉट म्हणजे असा आहे की आपण दुसऱ्याशी तुलना करतो, म्हणजे कोणत्याही गोष्टीत कंपॅरिझन करतो. तर दुसऱ्याशी तुलना करणे हा थॉट म्हटलं आज याच्यावर आपण थोडंसं बोलूयात. तर आता सगळीकडेच बघायला मिळतं, स्वतःची तुलना दुसऱ्यांसोबत करतात आणि विनाकारण लोक दुःखी होतात. तर याची सुरुवात कुठेतरी लहानपणापासूनच झालेली असते आणि याची सवयी पडलेली असते एक प्रकारे. कारण लहानपणी आपल्यासोबतसुद्धा असं झालेलं असतंच, म्हणजे घरचे लोक किंवा आईवडील आपली तुलना दुसऱ्यांच्या मुलांशी करतात, तो किती हुशार आहे किंवा इंटेलिजंट आहे, असं म्हणजे किरकोळ गोष्टी दिसण्यावरून किंवा आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत. आपणसुद्धा स्वतः किंवा खूप लोक असे आहेत जे स्वतःची तुलना दुसऱ्यांशी करतात, लुक्सवरून म्हणा किंवा सक्सेसफुल, तो किती सक्सेसफुल आहे, अजून आपण सक्सेस झालेलो नाही आहे, किंवा त्याच्याकडे किती पैसा आहे, आपल्याकडे काहीच, असं खूप खूप गोष्टींमध्ये कंपॅरिझन चालू असतं. आणि आपल्या गृहिणींचंसुद्धा खूप साऱ्या छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये कंपॅरिझन चालूच असतं दुसऱ्याशी. पण दुसऱ्याशी कंपॅरिझन करणं खूपच खूपच वाईट गोष्ट आहे आणि स्वतःसाठी खूप धोकादायक आहे, आपल्या माइंडसाठी आणि आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी खूपच धोक्याचं आहे. यामुळे आपण एक प्रकारे एन्झायटीमध्ये जातो आणि कालांतराने डिप्रेशनमध्ये जातो आणि आपल्या मेंदूची शक्ती आपण नको त्या गोष्टींमध्ये वाया घालवतो. या अशा साध्या गोष्टींमध्ये आपली शक्ती वाया घालवण्यापेक्षा आणि नको त्या गोष्टींमध्ये कंपॅरिझन करण्यापेक्षा, दुसऱ्यांशी तुलना करण्यापेक्षा आपण स्वतःची स्वतःशीच तुलना केलेली कधीही चांगली. आपण दुसऱ्याशी तुलना करत बसतो आणि स्वतःच्या प्रगतीकडे मात्र आपल्याला काय करायचं आहे याकडे दुर्लक्ष होतं आपलं, कारण का आपली शक्तीच त्यामध्येच वाया जाते. आणि हे सगळं आपल्या स्वतःच्या प्रगतीसाठी, आपल्याला पुढे जाण्यासाठी खूपच धोकादायक आहे. त्यामुळं इतरांशी, दुसऱ्यांशी तुलना करणं पूर्णपणे बंद करा आणि स्वतःकडे लक्ष केंद्रित करा. म्हणजे स्वतःची तुलना स्वतःसोबतच करा, कारण कोणीही माणूस परफेक्ट नसतो आणि कोणीही सारखं नसतं. आपण सगळ्यांपेक्षा वेगळे आहोत, म्हणजे कोणीही सेम नसतं, प्रत्येकजण युनिक असतो. त्यामुळे दिसण्यावरून किंवा आपण यशस्वी त्याच्यापेक्षा यशस्वी झालेलो नाही आहोत किंवा त्याच्याकडे जास्त पैसा आहे, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. त्यामध्ये कंपॅरिझन करण्यात स्वतःचा वेळ वाया घालवू नका.
आपली प्रगती कशी होईल आणि आपलं बेस्ट व्हर्जन कसं तयार होईल याकडे लक्ष द्या. आणि त्या गोष्टींमध्ये कंपॅरिझन करण्यापेक्षा आता एखादा माणूस जर सक्सेसफुल असेल तर त्यानं तिथे जाण्यासाठी किती कष्ट केलेले आहेत आणि आपण तसे कष्ट घेतो आहे का, आपण तसं माइंड किंवा तितकी मेहनत करतो आहे का, याचं कंपॅरिझन करा. तर या गोष्टींमध्ये कंपॅरिझन करून स्वतःमध्ये बदल करा, तरच त्याचा आपल्याला फायदा होईल. आणि आजकाल सोशल मीडियामुळे तर हा प्रॉब्लेम खूपच वाढत आहे. म्हणजे दुसऱ्याचा स्टेटस बघून किंवा स्टोरी बघून लगेच कंपॅरिझन चालू होतं. तो किती मस्त आहे, सुखी आहे, हॅप्पी आहे, असं म्हणजे स्वतःशी आपण तुलना करू लागतो आणि विनाकारण दुःखी होतो. पण तसं काहीच नसतं. दुसऱ्याचं बघून दुःखी होण्यापेक्षा आपल्याला कोणी अडवलं आहे का, म्हणजे हॅप्पी राहायला, आनंदी राहायला, तर नाही. तर आपण असं कंपॅरिझन करत दुःखी होऊन जातो. तर आपल्या मानसिक आरोग्याच्या दृष्टीने हे खूपच वाईट आहे आणि असा विचार करणे, असं कंपॅरिझन करणे खरंच आत्तापासून बंद करा आणि एक नवीन सुरुवात करा. बघा किती फरक पडतो आहे आपल्या आयुष्यामध्ये. तर पुढच्या वर्षी स्वतःचं बेस्ट म्हणजे स्वतःमध्ये बदल करून स्वतःचं बेस्ट व्हर्जन कसं तयार होईल याकडे लक्ष द्या आणि त्याच्याशी कंपॅरिझन करा. म्हणजे मी मागच्या वर्षी जसं माझं मानसिक स्वास्थ्य होतं किंवा आरोग्य होतं, जशी आपली स्थिती राहणीमान होतं, तसं आता आहे का यामध्ये कंपॅरिझन करा, या गोष्टींमध्ये कंपॅरिझन करा. नको त्या गोष्टींमध्ये कंपॅरिझन करणं सोडून द्या, ते काहीच फायद्याचं नाही. आपण असाच विचार करत बसणार आणि फुकट दुःखी होणार आणि आपलं आयुष्य असंच आपण वाया घालवणार. तर ह्या बोलण्यामध्ये मला ही रेसिपी दाखवायची होती, सोयाबीनची कोशिंबीर. तर ते सगळे कशी बनवली हे सांगायचं राहूनच गेलं. तर हे कधीतरी मी शेअर करेन पुढच्या एखाद्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये. तर हा थॉट तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर मस्त अशी माझी सोयाबीनची बुर्जी म्हणा किंवा कोशिंबीर म्हणा तयार झालेली आहे. तुम्ही बघितलंच असेल, पण पुन्हाही कधीतरी मी तुमच्यासोबत डिटेलमध्ये हे शेअर करेन. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या काही सूचना किंवा सजेशन असतील ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फुकट आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, थोडा जरी आवडला असेल तरी लाईक करा. आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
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 बाय.